नशामुक्त भारत अभियानांतर्गत 26 जून रोजी आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त वाड्यात जनजागृती करण्यात आली. स्वामी विवेकानंद विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय वाडा, जिल्हा परिषद पालघर, समाज कल्याण विभाग आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ विरोधी शपथ आणि मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
आपल्या देशात विशेषतः तरुणांमध्ये अंमली पदार्थांचे सेवन
यावेळी नशाबंदी मंडळाचे पालघर जिल्हा संघटक मिलिंद पाटील यांनी Say no to drugs, yes to life या विषयावर विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
वाढत आहे आणि ही चिंतेची बाब आहे. आम्ही वचन देतो की आम्ही अंमली पदार्थांचे सेवन
त्यांनी युवकांना तंबाखू आणि अंमली पदार्थापासून दूर राहण्याचं महत्त्व समजावून सांगितलं आणि व्यसनाचा समाजावर होणारा परिणाम स्पष्ट केला.
रोखण्यासाठी सहकार्य करू.
पाटील यांनी सांगितलं की व्यसनामुळे आरोग्यावर, शिक्षणावर आणि कुटुंबावर परिणाम होतो.
आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हेतूसाठी,
त्यामुळे प्रत्येकाने सावध राहून आपल्या परिसरात अशा गोष्टी रोखण्यासाठी पुढाकार घ्यावा.
कोणत्याही प्रकारे
कार्यक्रमात स्वामी विवेकानंद विद्यालयाचे प्राचार्य सुनील पाडवी यांनी देखील विद्यार्थ्यांना व्यसनमुक्त राहून महाराष्ट्राच्या विकासात हातभार लावण्याचे आवाहन केले.
हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही.
या कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि तब्बल 1265 विद्यार्थी उपस्थित होते.
आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना प्रोत्साहन देऊन अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबाबत जागरूकता निर्माण करू, जेणेकरून भारतातील तरुणांना अंमली पदार्थमुक्त जीवन जगता येईल आणि ते समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वपूर्ण सदस्य बनू शकतील.
कार्यक्रमाची सांगता अंमली पदार्थ विरोधी शपथ घेत विद्यार्थी आणि शिक्षकांनी व्यसनमुक्त समाजासाठी बांधिलकी व्यक्त केली.
अंमली पदार्थांपासून दूर राहू व निरोगी जीवन जगण्याचा आज आम्ही प्रतिज्ञा करतो आहोत. जय हिंद.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.